हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे आंबाड्याची भाजी. एकदम पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. त्यासाठी मी कडधान्य घेतले आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. हे कडधान्य आपल्याला आठ तास भिजवून घ्यायचे आहेत कोमट पाण्यामध्ये. त्यासाठी मी आंबाड्याची भाजी घेतली आहे. आपल्याला ते अशा प्रकारे साफ करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता, फक्त आपल्याला पाणी घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी भाजी साफ करून घेतली आहे आणि स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि पाणी आपल्याला या प्रमाणात ठेवून घ्यायचं आहे. आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे गाळणीने भाजी गाळून घ्यायची आहे. थंड पाणी घालून भाजी आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीतला आंबटपणा निघून जाईल. अशा प्रकारे भाजी गाळून घ्यायची आहे आपल्याला. आठ तासानंतर आपले कडधान्य मस्त असे भिजले आहेत. भाजी बनवण्यासाठी मी दोन मोठे चमचे तेल घेतला आहे. एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. हळद, चवीनुसार मीठ आणि गाळून घेतलेली भाजी, भिजलेले कडधान्य, अर्धी वाटी तांदूळ धुवून घेतलेत मी. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. भाजी मिक्स करून झाली आहे. भाजीमध्ये मी पाणी घालून घेणार आहे. पाणी गरमच घालून घ्यायचं आहे, त्यामुळे टेस्ट मस्त येते. तुम्ही पाहू शकता, पाणी आपल्याला या प्रमाणात ठेवून घ्यायचं आहे, थोडं जास्तच, जेणेकरून आपले कडधान्य शिजतील. प्लेट ठेवून आपल्याला तीस मिनिटे मीडियम गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. तीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजी शिजत आली आहे, पण थोडं पाणी अजून आहे. भाजी आणखी दहा मिनिटे शिजवून घ्यायची आहे स्लो गॅसवरती, जेणेकरून पाणीही आटेल आणि कडधान्य व्यवस्थित शिजतील. दहा मिनिटांनंतर आपण पाहू शकता भाजी मस्त अशी शिजली आहे आणि पाणी मी असंच राहू देणार आहे. तुम्हाला आणखी घट हवी असेल तर तुम्ही आणखी थोडं शिजवू शकता, पण भाजी अशीच खायला छान लागते.
तुम्ही पाहू शकता शेंगदाणाही मस्त असं शिजला आहे आणि वाटाणाही. अशा प्रकारे भाजी चेक करून घ्यायची आहे आपल्याला शिजली आहे का, आणि अशाच प्रकारे शिजवायची आहे. भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.